नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
थोर संत सद्गुरू गोदड महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात कर्जतमध्ये साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. आमदार रोहित पवार हे देखील या जन्मोत्सव सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी सक्रिय सहभाग या ठिकाणी नोंदवला. यावेळी आयोजित केलेल्या महाप्रसाद आणि लक्ष भोजनामध्ये देखील ते उत्साहाने सहभागी झाले. या कार्यक्रमामध्ये आमदार रोहित पवार यांनी बोलताना सांगितले की ही संतांची पवित्र भूमी आहे, सर्वजण समान आहेत. जात, धर्म, पंथ यांच्या पुढे जाऊन संतांचे महान कार्य आणि हाच आहे आणि हाच वारसा कर्जतकरांनी जपलेला आहे. यावेळी बोलताना आमदार रोहित पवार काय म्हणाले आपण या ठिकाणी पाहूया.
आज आपल्या या पवित्र भूमीमध्ये सद्गुरू श्री गोदड महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त शेकडो वर्षांपासून इथं आध्यात्मिक कार्यक्रम घेतला आलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी तसंच हा उत्सव साजरा करण्यासाठी या मंदिर समितीचे सर्व सदस्य असतील, मानकरी असतील, पुजारी असतील, आपल्या गावचे सर्व ग्रामस्थ, परिसरातले सर्व नागरिक, त्याच्याच बरोबर इथं विविध सामाजिक आणि आध्यात्मिक कार्यक्रम घेण्यासाठी मदत करणारे दानशूर सर्व व्यक्तिमत्व, आणि सर्वच लोकांच्या मदतीने, त्याच्यामध्ये मीडिया असेल, पत्रकार असतील, एल ई डी, माईक, या सगळ्या गोष्टी ज्या ज्या लोकांनी इथं दिलेल्या आहेत, अनेक वर्षांपासून दिलेल्या आहेत, यांच्यामुळेच खऱ्या अर्थाने हा उत्सव इथं साजरा केला जातो. मी मनापासून आपल्या सर्वांना या जन्मोत्सवानिमित्त शुभेच्छा देतो. तसंच या भूमीमध्ये खूप मोठी ताकद आहे. सर्व मतभेद विसरून सर्व लोक एकत्रित येतात, हा उत्सव साजरा करतात. कारण का आपल्याला अध्यात्माने हेच शिकवलेलं आहे की कुठलाही भेदभाव करायचा नाही, न जातीय न धार्मिक, कुणी या गटाचा तो त्या गटाचा, महिला पुरुष, श्रीमंत गरीब, हे सर्व मतभेद विसरून आपण एकत्रित येऊन अशा पद्धतीने हा उत्सव इथं साजरा करत असतो. ही खरी सद्गुरू संत गोदड महाराजांची ताकद आहे, ही विचाराची ताकद आहे. या भूमीमध्ये द्वेष चालत नाही, या भूमीमध्ये भेदभाव केलेला चालत नाही. या भूमीसाठी माणुसकी महत्वाची आहे आणि जो कोणी येऊन इथं भेदभाव करण्याचा प्रयत्न करतो, दोन गटामध्ये, दोन समाजामध्ये, दोन जातीमध्ये वाद निर्माण करण्याचा कुणीही जर प्रयत्न केला तर तो प्रयत्न इथं नाकामी असतो. कारण इथं एक फार मोठी ताकद आहे, ती म्हणजे महाराजांची ताकद आहे. आणि त्या ताकदीसमोर कुणीही कितीही ताकदवान आला ती ताकद कमीच पडते. आणि ही जी ताकद आहे कोणामुळे आजपर्यंत जिवंत राहिली, ही तुमच्या सर्वांमुळे जिवंत राहिली. त्यामुळे आज आपल्या सर्वांना पुनश्च एकदा या उत्सवानिमित्त शुभेच्छा देतो. तसंच जी परंपरा आजपर्यंत आपण पाळत आलेलो आहे कुठलाही भेदभाव न करण्याची, अशीच आपण ती पुढेही घेऊन जाऊ. आणि कुणीही कसलाही प्रयत्न केला तो आपण गावकरी तसंच संत गोदड महाराजांचे एक भक्त म्हणून आपण तो सर्व प्रयत्न हाणून पाडू आणि ही शक्ती कायम अशीच ठेवू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. रामकृष्ण.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.